राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरी बाप्पाचं आगमन झालं आहे. गणरायाच्या आगमनानंतर देवेंद्र फडणवीस यांनी अमृता फडणवीस यांच्यासोबत गणरायाची विधिवत पूजा केली. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरी बाप्पाचं आगमन झालं आहे. गणरायाच्या आगमनानंतर देवेंद्र फडणवीस यांनी अमृता फडणवीस यांच्यासोबत गणरायाची विधिवत पूजा केली. त्यानंतर गणरायाची पहिली आरती संपन्न झाली. गणेशमूर्तीच्या आजूबाजूला आकर्षक अशी फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. आरतीवेळी घरातील कर्मचारी आणि सुरक्षारक्षकांनी आरतीला हजेरी लावली.